नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश्वर. आपण पाहत आहात झाशीचा किल्ला. काल आपण याचा पहिला भाग पाहिला आहे. यात कडक बिजली तोफ, पंचमहाल, महाराजा गंगाधररावांचं सिंहासन ठिकाण, राणीने उडी घेतलेलं ठिकाण, शिव मंदिर, फाशीघर इत्यादी ठिकाणे आपण पाहिले आहेत. जर आपण याचा पहिला भाग पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिली आहे. आज आपण याचा दुसरा भाग पाहणार आहोत. यात आपण बारादरी आणि किल्ल्यातील इतर ठिकाणी पाहणार आहोत. तर चला मग पाहूया उर्वरित राहिलेला किल्ला. किल्ल्याच्या मध्ये सर तिकडच्या बाजूला चला. किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे तिसरं गेट आणि हे गेट पहा, लोखंडाचं गेट आहे. सुरुवातीला हे सगळे गेट जे होते हे लाकडाचे बनवलेले होते दरवाजे, परंतु नंतर हे इंग्रजांनी लाकडाचे दरवाजे सगळे तोडून हे लोखंडाचे दरवाजे बनवलेले आहेत. गणपतीचं मंदिर आहे, गणेश मंदिर, ज्या ठिकाणी राणी पूजा करण्यासाठी सुद्धा येत होती. हे लाकडाचा दरवाजा आहे तुटलेल्या अवस्थेत बघा. ही पाठीमागची बाजू आहे. आता समोर दिसत आहे तो 12 दरवाजा असणारा महल, बारा दरवाजे, बारादरी असं याला हिंदीमध्ये म्हणतात. आणि या बारादरीला 12 दरवाजे आहेत. पाहूयात, प्रत्येक बाजूने 3-3 दरवाजे, 12 दरवाजे आहेत, म्हणून याचं नाव बारादरी असं ठेवलेलं आहे. 12 दरवाजाचा महाल.
पाहूया. हे आहे, हे 12 दरवाजे आहेत याला, प्रत्येक बाजूने 3-3 दरवाजे. आणि या ठिकाणाहून किल्ल्याचा व्ह्यू आपल्याला वरच्या बाजूचा दिसू शकतो. पहा, आता हा आपण जो समोर पाहत आहोत हा आहे किल्ल्याचा मुख्य दरवाजा त्या काळातला. परंतु इंग्रजांनी काय केलं की हा मुख्य दरवाजा बंद करून पाठीमागच्या बाजूने दरवाजा निर्माण केला, ज्यामुळे जनता जी आहे ही जनता इंग्रजांपर्यंत येऊ शकते. आणि हाच दरवाजा या किल्ल्यात प्रवेश करण्यासाठीचा मुख्य दरवाजा होता. इथून किल्ल्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रवेश व्हायचा. हा पहा.